जेवण केले, जेवण केले.
टाळ्या.
कुणी काय केले, कुणी काय केले? जंगलच्या प्राण्यांनी जेवण केले, जेवण केले. कुणी काय केले, कुणी काय केले? एक आलं हरण, तिकडून आलं हरण. ते म्हणाल हरण, ते म्हणाल हरण. ते म्हणाल, ते म्हणाले, मी वाढते वरण, मी वाढते वरण.
शाबास.
ते म्हणाले, ते म्हणाले, मी वाढते वरण, मी वाढते वरण. जंगलच्या प्राण्यांनी जेवण केले, जेवण केले. कुणी काय केले, कुणी काय
हरणासाठी एक वेळ टाळ्या वाजवा.
प्राण्यांनी जेवण केले, जेवण केले. कुणी काय केले, कुणी काय केले? एक आलं माकड, एक एक आलं माकड, एक
शाबास. अरे नाद खुळा.
पापड, मी वाढते पापड. ते म्हणाल, ते म्हणाल, मी वाढते पापड, मी वाढते पापड. जंगलच्या प्राण्यांनी जेवण केले, जेवण केले. जंगलच्या प्राण्यांनी जेवण केले, जेवण केले. कुणी काय केले, कुणी काय केले? कुणी काय केले, कुणी काय केले? तिकडून आली चिमणी, तिकडून आली चिमणी, तिकडून आली चिमणी, आली चिमणी.
आ, आ.
ती म्हणाली, ती म्हणाली, मी वाढते चटणी, मी वाढते चटणी. ती म्हणाली, ती म्हणाली,
शाबास. नाद खुळा.
त्या प्राण्यांनी जेवण केले, जेवण केले. जंगलच्या प्राण्यांनी जेवण केले, जेवण केले. कुणी काय केले, कुणी काय केले? तिकडून आला हत्ती, तिकडून आला हत्ती, तिकडून आला हत्ती, तिकडून आला हत्ती. तो म्हणाला, तो म्हणाला, मी लावतो बत्ती, मी लावतो बत्ती. तो म्हणाला, तो म्हणाला, मी लावतो बत्ती, मी लावतो बत्ती. जंगलच्या प्राण्यांनी जेवण केले, जेवण केले. जंगलच्या प्राण्यांनी जेवण केले, जेवण केले. कुणी काय केले, कुणी काय केले? कुणी काय केले, कुणी काय केले? तिकडून आला ससा, तिकडून आला ससा, तिकडून आला ससा, तिकडून आला ससा.
शाबास.
तो म्हणाला, तो म्हणाला, मांडी घालून बसा, मांडी घालून बसा, मांडी घालून बसा, मांडी घालून बसा. जंगलच्या प्राण्यांनी जेवण केले, जेवण केले. जंगलच्या प्राण्यांनी जेवण केले, जेवण केले. कुणी काय केले, कुणी काय केले? कुणी काय केले, कुणी काय केले?
धन्यवाद. खरोखरच जरी बाल कलाकार पण.